या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 ते 240 सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी उद्या बुधवारपासून भरतीला सुरुवात होणार आहे. भरती पारदर्शक होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, व्हिडिओ रेकॉर्डिंग व उमेदवाराची बायोमेट्रिक चाचणी होणार असल्याचं समादेशक विजयकुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. 240 सशस्त्र पोलीस शिपाई पदासाठी एकूण 16,748 उमेदवारांनी अर्ज भरलेत. त्यामध्ये पुरुष 16,504 व माजी सैनिक 244 उमेदवारांचा समावेश आहे. सदर सशस्त्र पोलीस शिपाई भरतीमध्ये प्रथम उमेदवारांची कागदपत्र पडताळणी व शारीरिक मोजमाप 19 जून ते 7 जुलै या कालावधीत दररोज पहाटे 4:30 वाजल्यापासून खेळाचं मैदान, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10, सोरेगाव, विजापूर रोड, सोलापूर येथे घेण्यात येणार आहे. त्यामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची 100 मीटर धावणे व गोळाफेक मैदानी चाचणी याच ठिकाणी घेण्यात येणार असून 5 किलोमीटर धावण्याची चाचणी डोणगाव बायपास ब्रिज ते व्हीव्हीपी कॉलेजपर्यंतच्या रोडवर घेण्यात येणार आहे. सदर भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडण्यासाठी भरती प्रक्रियेतील सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. भरती प्रक्रियेतील सर्व उमेदवारांची व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येणार आहे व उमेदवारांची बायोमेट्रिक पडताळणी करण्यात येणार आहे. भरतीसाठी भरती निवड मंडळ गठीत करण्यात आलं असून त्यामध्ये समादेशक, अल्पसंख्याक समाजातील अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, आदिवासी विकास अधिकारी यांचा समावेश करण्यात आला आहे. भरती प्रक्रियेमध्ये काही गैरप्रकार होऊ नये यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांना आवश्यक ती कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलं आहे. तसेच शहर पोलिसांकडून कॅम्प बाहेर आवश्यक त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात येणार आहे. उमेदवारांच्या मैदानी चाचणीतील 100 मीटर धावणे व 5 किलोमीटर धावण्याच्या चाचणीची अचूक वेळ मोजण्यासाठी RFID तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचं समादेशक चव्हाण यांनी सांगितलंय.
राज्य राखीव पोलीस बल गट 10 क्रमांक सोलापूर येथे सशस्त्र पोलीस शिपाईची भरती दिनांक 19 जून पासून सुरू होत आहे आणि ती 7 जुलैपर्यंत चालणार आहे. एकूण उमेदवार 16,748 उमेदवारांनी आवेदन अर्ज दाखल केलेले आहेत आणि या भरतीसाठी 240 जागा आपल्याला इथं उपलब्ध आहेत. ते उद्या 19 तारखेपासून आपल्या इथं भरती सुरू होणार आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये संपूर्ण पारदर्शकता राखण्यात आली असून उमेदवाराची जी एंट्री होणार आहे तिथून त्याला बायोमेट्रिक पद्धतीने आपण एंट्री देतोय, जेणेकरून तोच उमेदवार हा पूर्ण प्रक्रियेत उपस्थित राहील आणि बाहेर जाताना बायोमेट्रिक करून त्याला आपण सोडणार आहे. तसेच आपल्या इथे 3 इव्हेंट आहेत, 100 मीटर, 5 किलोमीटर आणि गोळाफेक. त्याच्यामधले आपण 100 मीटर आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी आपण RFID तंत्रज्ञान कॉम्प्युटराइज्ड वापरलेलं आहे, जेणेकरून कॉम्प्युटर RFIDद्वारे डिटेक्ट करेल त्यांचा टायमिंग आणि त्यानुसार त्यांचं गुणांकन केलं जाईल. तसेच प्रत्येक इव्हेंटला आपण CCTV camera लावलेले आहेत, तसेच व्हिडिओ कॅमेरामनसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून उमेदवारांना स्वतःला त्यांचे काय गुणांकन होत आहे याची पाहून त्यांना खात्री करता येईल आणि त्यात पूर्ण असं त्यात पारदर्शक असल्याचं सर्वांना त्यात दिसेल. आणि 5 किलोमीटर जी रन आहे आपण डोणगाव रोडला जो वे आहे रोड डोणगावचा आपण सर्व्हिस रोड आपण 5 किलोमीटरला वापरलेला आहे. अशा प्रकारे भरती प्रक्रिया एकदम सुरळीतपणे आपण पार पाडणार आहोत. आणि या दरम्यान पाऊस असल्यामुळे पावसाची आपण दक्षता घेतलेली आहे आणि सकाळी जवळपास 4:30 वाजता आपण उमेदवारांना रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे. आणि या दरम्यान कुठल्या उमेदवाराला दोन परीक्षासाठी एकच जर तारीख मिळाली असेल तर तीसुद्धा त्यांना आपण वेगळी महाआयटीच्या मार्फत त्यांना स्वतंत्र करून देणार आहोत, याचीसुद्धा दक्षता घेतलेली आहे. आणि सदर प्रक्रियेबाबत येथील आपले अँटी करप्शन ब्युरो पुणे, सोलापूर यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. सिटीचा बंदोबस्तसुद्धा आपण लावलेला आहे. तसेच उमेदवारांना कुठं काय अडचण असल्यास वेगवेगळ्या ठिकाणी फलक लावलेले आहेत. DG ऑफिसपासून SP ऑफिसपर्यंत सर्वांचे नंबर आपण त्या बोर्डद्वारे फ्लॅश केलेले आहेत. कुठल्या प्रक्रियेबाबत कोणाला काय अडचण असल्यास ते त्यांनी निदर्शनास आणू देण्याबाबत.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो. आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.